ते प्रति पंढरपूर म्हटलं जातं, मात्र आज बुधवार बाजार आहे आणि या बाजारामध्ये आपण बघू शकतो का या ठिकाणी आज जे गाड्या लागलेल्या आहेत ते गाड्या लागायला नको पाहिजे होते, कारण की आज एकादश होते आणि एकादशीच्या निमित्ताने आपण बघू शकतो का या साईडने देखील गाड्या लागलेल्या आहे आणि या साईडने देखील गाड्या लागलेल्या आहेत. त्यामुळे येणारे जे भाविक आहेत त्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर या संदर्भात जे ट्रस्ट प्रशासन आहे त्यांनी वेळेत दखल घेऊन हे सकाळी जे गाड्या लावले नाही पाहिजे होते, मात्र असं कुठं झालं नाही.
स्वर्गी नाही आली या संसारा, उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी एका दिवसासाठी हा मंडळी हा सगळा समाज या ठिकाणी येतो असतो आणि ह्या ठिकाणी साजरा करत असतो. आपल्या परीने हे सगळा आनंद घेत असतो. बघा, नाही पंढरीला जाता येत पण प्रति पंढरपूर कळवण ह्या नगरीत येत असतो. पण बघ, तुम्ही तर हा बघताच आहे म्हणणं आहे, कारण या कळवणमध्ये नगरपंचायतीने हा जो मंदिराचा बाहेरचा पटांगण आहे तो आमच्यासाठी मोकळा केला असतो पाहिजे होता. कारण ह्या ठिकाणी आम्ही आलो, आलोच्या नंतर गाड्या सगळं बाजार सुद्धा ह्या ठिकाणी भरलेला आहे बघा. पण या मंडळीने त्यांनी निर्णय घेतला पाहिजे होता की महानगरपालिकांनी निर्णय घेतला पाहिजे होता की हा पटांगण मोकळा केला पाहिजे होता. आणि इथं लाखो जवळपास चार पाच हजार लोकसंख्या या ठिकाणी आले आणि या बघा उभं राहायला या ठिकाणी अडचण होते.
चा दिवस असल्यामुळे बाजाराची गर्दी आहे. बाजाराचं नियोजन केलेलं आहे, पण ते व्यवस्थित थोडंसं काही गाडीवाल्यांनी अतिरेकीपणा करून थोडेसे लावलेले आहे, त्याच्यामुळे थोडीशी गैरसोय झालेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्या दिलगिरी व्यक्त करतो.
अ, जे वारकरी संप्रदायाचं म्हणणं आहे, आम्ही ग्रामीण भागातून जवळपास पन्नास शंभर किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी पायी चालत येतो. आमच्याबरोबर वृद्ध माणसं देखील असतात आणि कुठेतरी आम्ही अ, याच दिवशी आषाढीच्या दिवशी कुठेतरी आनंद घेत असतो आणि मात्र त्या आनंदावर कुठेतरी या ज्या काही गाडीवाले आहेत त्यांनी विरजण आणलेलं आहे. काय बोलाल या संबंधात?
पुढच्या टा- पुढच्या मला असं कुठलंच घडणार नाही.
याच्यावर आम्ही पुढच्या
आणि आज बाजाराची एकादशी आल्या कारणाने ती गर्दी झाली आणि मंदिर परिसरातच बाजार भरतो. पुढच्या टायमाला आम्ही हा बाजार वगैरे काही भरू देणार नाही याची काळजी घेऊ आणि भाविकांना व्यवस्थित दर्शनाची सोय करू.
पण आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून हे पुरेपूर काळजी घेणं महत्वाचं होतं, मात्र आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून ही काळजी घेतली गेली नाही. भाविकांना कुठेतरी त्रास होताना भाविकांनी खंत व्यक्त केलेली आहे आमच्याकडे.
आम्हीही दिलगिरी व्यक्त करतो भाविकांना कुठून आमच्याकडनं थोडं चुकून काही त्रास झाला. आज सकाळी नव्हती, आता प्रचंड एका लाखाहून जास्त भाविक इथं आले, थोडीफार होईलच, अपेक्षित आज जास्त गर्दी.
कळवण सारख्या विठुरायाच्या चरणी हजारो लाखो भाविक अ, नतमस्तक होण्यासाठी ग्रामीण भागातूनच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातून हजारो दिंड्या या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. मनमुराद या ठिकाणी भक्तिरसात आनंद घेत आहेत. अ, मोठा जनसमुदाय या ठिकाणी अ, उलटला आहे. काय सांगाल याबाबत? अ, कळवण अ, शहरातील आराध्य दैवत विठुरायाच्या चरणात नतमस्तक होण्यासाठी भाविक आतुर झाले आहेत.
पंढरपूरच आहे. तसं नाहीये, यावर्षी बांधकाम चालू असल्यामुळे थोडीशी गैरसोय झालेली आहे आणि बुधवारचा दिवस असला बुधवारचा दिवस असल्यामुळे आम्हाला वाटलं थोडंसं दिंड्याचं दरवर्षी नियोजन असतं. आम्हाला क- सांगितलं जातं की आमच्या अशा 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 दिंड्या येणार आहे. अशी
आज पांडुरंगाचा वार असल्या कारणाने जास्त भाविक, एवढे भाविक येतील हे पण आम्हाला अपेक्षित नव्हतं.
नव्हतं.
पन्नास साठ हजार लोक येतात, लाखाहून पुढे भाविक आले. थोडीशी गैरसोय झाली असे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
पुढच्या वर्षीपासून अतिशय नियोजन व्यवस्थित होईल. बारी लावता आली नाही यावेळेला, त्यामुळे गर्दी जास्त दिसते. बारी लावली असती तर व्यवस्थित गर्दीचं नियोजन झालं असतं, व्यवस्थित कारभार झाला असता. पुढच्या वर्षी याचं परफेक्ट नियोजन राहील, कोणाची गैरसोय होणार नाही, ट्रस्ट त्याची काळजी घेईल.
काय सांगाल, भाविकांचा जो काही आनंद आहे तो द्विगुणित होताना दिसून येत आहे. कुठेतरी या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भाविक प्रति पंढरपूर म्हणून विठुराया चरणी कळवणला दाखल झालेले आहेत. काय सांगाल आपण देवस्थान ट्रस्टच्या वतीने?
आलंय आमच्या.
भाविक खूप आनंदात आहे. भाविकांची कुठलीही गैरसोय झालेली नाही. आम्ही आव्हान.
तुम्ही सकाळी दर्शन घेतलं, विठुरायांना काय साकड घातला आपण?
विठुरायांना एकच साकडे येणाऱ्या आता जे आपलं पर्जन्यमान कमी झालेले आहे, पांडुरंगाच्या कृपेने पर्जन्यमान चांगलं, पाऊस, शेतकरी कुटुंब सर्व सुखी झाले तर आपण सुखी राहू. आणि.
साक्षात या ठिकाणी पंढरीचे स्वरूप आहे. पंढरीमध्ये जे भगवान पांडुरंग विराजमान आहे तेच या कळवण नगरामध्ये स्थापित झालेले आहे. तर अशा या दरवर्षीप्रमाणे या यात्रा महोत्सवाला पंढरपुराचं जे प्रतिपंढरपूर म्हणून कळवण म्हटलं गेलेलं आहे, तर भगवान पंढरीधीश पांडुरंग या ठिकाणी स्वतः विराजमान झालेले आहे.
संत चरणी लागता सहज वासनेचे बीज जळून जाईल. बघा, संतांनी सुद्धा सांगितले की वासनेचे बीज या संतांच्या चरणावर लागल्यानंतर ही वासनेचे बीज जळून जातात.